नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar आणि लेसन नंबर 48 आपण इथे डिस्कस करतो आहोत. याचं टायटल आहे इंटरजेक्शन्स. विद्यार्थी मित्रांनो, पार्ट्स ऑफ स्पीचच्या अंडरचा हा लेसन नंबर 48 आहे इंटरजेक्शन्स. आपण इथे समजून घेऊयात याचा अर्थ काय आहे आणि त्याचे वेगवेगळे जे एक्झाम्पल्स आहेत ते आपण बघूयात. Introduction to and meaning of interjection बघूया. An interjection is a word or phrase used to express sudden feelings, strong emotions or spontaneous reactions. आता इंटरजेक्शन काय आहे? एखादा वर्ड आहे किंवा एखादी फ्रेज असते की तिचा उपयोग आपण अचानक उद्भवलेली जी म्हणतो आपण सडन, अचानकपणे आलेली फिलिंग, स्ट्रॉंग इमोशन ज्याला म्हणतो आपण, अशी स्ट्रॉंग अशी फिलिंग, भावना ज्याला म्हणतो आपण, आणि स्पॉन्टॅनियस रिॲक्शन, अचानकपणे दिलेली reaction. It stands apart from grammatical structure of a sentence and is often followed by an exclamation mark. हा जो एक्सक्लेमेशन मार्क आहे त्याच्या शेवटी येतो, or sometimes by a comma. Interjections reveal emotions like joy, Anand, sorrow, दुःख, सरप्राईज म्हणजे आपल्याला आश्चर्याचा धक्का बसणे, अँगर म्हणजे राग, अप्रुव्हल म्हणजे एखाद्याला परमिशन ज्याला म्हणतो आपण, डिस्गस्ट, डिसअप्रुव्हल ऑर पेन. आता बघा, an interjection is a short utterance that expresses emotions or feelings independent of the sentence grammar. तर इथे इमोशन असतात त्यामध्ये, हे सगळ्यांनी अगोदर लक्षात घ्या. आता लिस्ट ऑफ कॉमन इंटरजेक्शन्स कुठले आहेत बघा. Here are some frequently used interjections categorized by emotions. जर आपण आनंदी असू, जॉय ऑर हॅपीनेस साठी हुर्रे, हुरे, वाव, हुर्रे असे वर्ड्स यूज करतो. सरप्राईज किंवा shock, oh, ah, what, wow, oh my goodness, surprise. तसा टोन देखील ठेवावा लागतो, लक्षात घ्या. Sorrow or pain, alas, ouch, oh no, ah, dear me. Approval किंवा अग्रीमेंटसाठी bravo, well done, exactly right. Disgust किंवा डिसअप्रुव्हलसाठी अ, यक, फाय, बा. अटेन्शन सिकिंग कॉलिंगसाठी hello, hey, hi, look, listen. Attention सिकिंगसाठी एखाद्याचं आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी. Thinking, hesitation, hmm, hmm, well, असं आपण यूज करत असतो. तर आपण इथे लिस्ट बघितलेली आहे. आता याचे उपयोग बघूया बघा. Expressing joy or happiness example दिलेला आहे. Hooray, we won the match. हे बघा इथे दिसतंय exclamation mark. Wow, that is an amazing painting.
म्हणजे इथे काय दिसतंय? Joy or happiness. Expressing surprise or wonder. Oh, I didn't expect to see you here. Ah, what a beautiful sunset. म्हणजे सरप्राईज आणि वंडरसाठी वापरलं जातं ओ अँड आ. इथे दिलंय exclamation mark. Expressing sorrow or pain. Alas, the great leader is no more. No more means was died. Ouch, the needle pricked me. म्हणजे इथे दुःख दिसतं आपल्याला, alas and ouch. Expressing approval or praise. Bravo, you did an excellent job. Well done, keep it up. Expressing approval or praise. त्यानंतर बघा, expressing disgust or disapproval. Ugh, this food smells bad. म्हणजे disgust, disapproval. Fie, how shameful of him. Calling someone's attention. Hey, watch out for the car. Listen, the teacher is speaking. Expressing hesitation or thinking. Well, I'm not sure about this plan. Let me think again. तर आपण इथे इंटरजेक्शनचे काही एक्झाम्पल्स बघितलेले आहेत आणि लगेच लक्षात येतं त्याच्या शेवटी आपण काय यूज करतो, एक्सक्लेमेशन मार्क. तर विद्यार्थी मित्रांनो, आताच्या या सेशनमध्ये आपण इंटरजेक्शनचा मिनिंग समजून घेतला आणि लिस्ट ऑफ कॉमन इंटरजेक्शन बघितले आणि आपण वेगवेगळे एक्झाम्पल्स बघितलेले आहे. So students, thank you for watching this video.